लाल जेणे कुणी एक कृत्य केलं ना त्याला सुद्धा फटके दिले पाहिजे त्याला सुद्धा चौकात नेऊन ठोकलं पाहिजे नालाय कोल्हापुरातल्या राजारामपुरी परिसरातल्या दौलतनगरात एका लहान घरात चाळीस वर्षीय महिलेला साखरदंडाने बांधून घातल्याची धक्कादायक घटना घडली कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्या महिलेची सुटका केली सुरेखा साळी असे त्या महिलेचे नाव असून ज्या ठिकाणी ही महिला साखरदंडाने बांधलेल्या अवस्थेत सापडली त्याच ठिकाणी महिलेचा भाचा पोलिसांना मिळाला पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून शिवाय या घरामध्ये आणखी तीन व्यक्ती राहत होते अशी माहिती पोलिसांना मिळाली असून बाहेरगावी गेल्यामुळे ते पोलिसांना मिळाले नाहीत मात्र संबंधित भाच्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून या महिलेला नेमकं का बांधून ठेवण्यात आलं होतं संदर्भातला तपास आता पोलिसांनी सुरू केला आहे दरम्यान या घटनेची माहिती मिळताच शिवसेनेचे उपनेते संजय पवार घटनास्थळी दाखल होऊन संबंधित घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला ज्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं त्या तरुणाला कांचेला ती लगावली यावेळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं मात्र या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत असल्याचं सा सांगत अशी घटना घडत असताना सर्वच आजूबाजूच्या महिलांनी देखील याची माहिती देणं गरजेचं होतं असंही त्यांनी म्हटलं नाही मी म्हणतोय ती महिला कशी आहे अपंग आहे वेडे आहे काय आम्हाला माहित नाही पण अशा पद्धतीने साखरदान बांधायची कुलप बांधून ठेवायची अशी महिना महिना दीड दीड महिने तिला ठेवायचं शेजार पाहिजे महिलांना किंवा कुणाला वाटतं नाही असं की पोलिसांना कळवलं पाहिजे आपण अशा एका महिलेला आपण असं बांधून ठेवलंय तिला आणि किती अत्याचार हा महाराष्ट्रात चालला आहे पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दुर्दैवी असं म्हणजे छत्रपती शाहू राजांच्या ह्या कोल्हापुरात एका महिला अशा पद्धतीने साखळदान बांधून कुलपेवतायत फार वाईट आहे भयानक प्रकार आहे हा जेणे कुणी हे कृत्य केलं ना त्याला सुद्धा फटके दिले पाहिजे त्याला सुद्धा चौकात घेऊन ठोकलं पाहिजे ते फटका एक दिला हो चांगला ठोकला पाहिजे नालायकाला चांगला ठोकला पाहिजे आई किंवा बहिणी असते कोण आहे मला माहीत नाही तर पद्धत कुठली आहे साखर दंड बांधलं हे जेणेकरून उघड झालं त्याचं मी अभिनंदन करीन ह्या गल्लीतल्या लोकांनी ह्या बहिणीने इथल्या महिलांनी सुद्धा सावध राहणं गरजेचं होतं ती महिला कुणी बांधून ठेवलं ही महिला का दिसत नाही अरे काय तिच्या अत्याचार झाली महिना दीड महिना तिला साखर जण कुलपट्ट ठेवता तुम्ही फार भयानक आहे कठोर शिक्षा झाली पाहिजे जेणे कुणी काय केलं तर कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे कठोर शिक्षा नाहीतर आम्हाला कायदा हातात घेऊन त्याला आम्ही शिक्षा देऊ कुठल्या पद्धती आम्ही अशा पद्धती इथल्या महिला पाठीशी घालायचा प्रयत्न करत होते आता त्याला का पकडले असं सांगताय नाही वाईट आहे वाईट आहे यांच्या घरात घडले ना त्यांना माहीत असतं जे आता महिला आरोप करतायत त्यांच्या घरात घडलेलं नाही आहे माझ्या ह्या सगळ्या महिलांना आणि सगळ्या इथल्या बांधवांना विनंती आहे काय कृत्य घडत असेल तर फोन करा आणि प्रशासना कळवा माध्यमांना कळवा अरे त्या बाईचे हाल महिना दीड महिना काय झाले असतील तिचे हा विचार कोण करणार विचारपूरमध्ये जगामध्ये कायदा सुद्धा ढासळ आहे त्या मी सांगेन घर खात्याचं अपेक्षा आहे दरम्यान पोलिसांनी या सगळ्या संदर्भात तरुणाला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून तपासात अधिक माहिती मिळेल अशी प्रतिक्रिया पोलिसांनी दिली आहे समजलं होतं आणि त्यानंतर महिला कोणत्या अवस्थेत तुम्हाला सुरेखा साळी नावाची आ, एक इथे मुळात दौलतनगर या परिसरात एक महिलेला साखरदंडात बांधून ठेवलेलं आहे अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती त्या आधारे त्यांचं पथक व मी स्वतः आम्ही सगळे एकत्रित आलो सदर घरात छापा मारला असता सुरेखा साळी नावाच्या महिलेला साखरदंडात बांधून ठेवलेलं आढळून आलं मग पहिले दोन चाव्या तिथं मिळाल्या त्यानं आम्ही तिला सोडवलं एक लॉक निघत नव्हतं मग चावीवाल्याला बोलून ते लॉक पण आपण काढलेलं आहे आणि तिची मुक्तता केलेली आहे तिला आता सिक्युअर हॉस्पिटल येथे उपचाराला पाठवलेलं आहे तिला का बांधून ठेवलं होतं आणि कोणी घरात त्यांनी कशाबद्दल बांधून ठेवलं होतं हे माहिती घेऊन पुढील आम्ही कायदेशीर कर कारवाई करत आहे ताब्यात घेतलं आहे एका मुलाला तिच्या भाच्याला ताब्यात घेतलेलं आहे पुढील कारवाई करतो एक दीड महिन्यापासून असा प्रकार चालू आहे समजते अधिक माहिती घेऊन आपण पुढची कारवाई करतो त्यामध्ये सहभाग आहे का नाही निष्पन्न करावं लागेल आत्ता तर घरी फक्त तो भाचाच होता घरात तिचा काका तिची मिसेस आणि मुलं असतात मिळाली होती आणि महिला त्या ठिकाणी तुम्ही ज्या खुलीमध्ये गेला होता तो कुठल्या अवस्थेत त्या ठिकाणी राजारामपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दौलतनगर या ठिकाणी एका महिलेला साखळदंडाने बांधलेला आहे अशी माहिती प्राप्त झाली असता आम्ही पोलीस पथकासह महिला अंमलदार तसेच राजारामपुरी पोलीस स्टेशनला देखील माहिती करून त्यांना देखील घटनास्थळी बोलवून घेतलं या ठिकाणी एका महिलेला साखळदंडाने बांधलेलं दिसून येत होतं अपंग महिला होती तिचं नाव विचारलं असतं तिने तिचं नाव सारिका हनुमंत साळे असे सांगितले महिलेची महिला ही अपंग होती व तिला साखरदंडाने बांधलेलं होतं त्या साखरदंडास तीन कुलपं लावलेली होती दोन कुलपाच्या आम्हाला चाव्या शोधल्यावरती मिळाल्या तर एका कुलपाची चावी मिळत नव्हती त्यामुळे चावीवाड्याला बोलवून ती चावी तयार करून त्या महिलेला साखळदंडातून मुक्त करण्यात पोलिसांना यश आलं त्यानंतर त्या महिलेला उपचारकामी आर हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेलं आहे सदरबाबत माहिती घेतली असता महिलेला काही दिवसापासून या ठिकाणी दीड ते दोन महिन्यापासून बांधून ठेवलेली अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे सदरबाबत सदरची महिला तिचा भाऊ भावाची पत्नी व तिचा मुलगा यांच्यासह राहत आहे महिलेला का बांधून ठेवलेला आहे कशासाठी बांधून ठेवलं आहे याची अधिक माहिती घेत आहोत व संबंधित विस्माविरुद्ध कायदेशीर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करीत आहोत त्याप्रकरणी कुणाला ताब्यात घेतलं आहे आणि नेमकं सध्या त्या घरामध्ये महिलेचा भाऊ व भावाची पत्नी हे सध्या बाहेर गावी गोवा येथे गेल्याचे आढळून आलेले आहे व तिचा भाचा घरात मिळून आलेला आहे त्या भाज्याला ताब्यात घेतलेला आहे व राजारामपुरी पोलिठाणे येथे पाठवलेलं आहे